नमस्कार, आज आपण उकडीचे मोदक बघतोय. त्यासाठी एक मोठा आकाराचा नारळ आहे, ओला नारळ, त्याच्यातलं खोबरं आहे ते मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तुम्ही त्याऐवजी खोवूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे ते आपल्याला खोबरं सगळ्यात आधी थोडं परतून घ्यायचं, त्यातलं थोडं मॉइश्चर कमी करायचं, म्हणजे थोडंसं हलकं कोरडं होईल ते. 2 मिनिटच परतायचं, जास्त नाही. त्यानंतर साखर घालायची आवडीनुसार. इथे मी साखर घातली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही गूळ पावडर किंवा गूळ खिसून देखील घालू शकता. एक 2 मिनिट हे छान परतायचं, थोडंसं पाणी सुटतं आणि जास्त पाणी सुटत नाही, थोडं ड्रायच राहतं ते. सारण आपलं ह्या पद्धतीने झालं की गॅस बंद करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यात वेलचीची पूड टाकायची आहे. 3 वेलची इथे मी कुटून घेतल्यात आणि त्याची पूड इथे घातली आहे. त्याचबरोबर जायफळ आपल्याला खिसून घालायचं आहे. जायफळ देखील आपल्याला एक 2 चिमूट बास होतं आहे, किंवा तुम्हाला जास्त फ्लेवर जायफळचा आवडत असेल आणि वेलची जर कमी आवडत असेल त्यानुसार तुम्ही थोडं इकडे तिकडे ॲडजस्ट करू शकता. एकदा हे मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर मी 4 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी इथे मी 3 वाट्या पाणी आणि 1 वाटी दूध आणि याच्यामध्येच मी 1 मोठा चमचा साजूक तूप घातलं आहे. आता ह्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी म्हणजे खळखळ उकळी आपल्याला आणायची नाही. कडाला तुम्ही बबल्स बघू शकता, म्हणजे उकळी यायच्या आधीची थोडीशी स्टेज. त्यात आता हळूहळू पीठ सोडायचं आहे आणि मिक्स करत करत हे थोडंसं हटून घ्यायचं आहे पीठ. आपलं हे पीठ जे उकड आपण बनवत आहोत ते जितकं छान वाफ बसेल त्यात, जेवढं चांगलं ते सॉफ्ट शिजलं जाईल तेवढा आपला मोदक छान होणार आहे, म्हणजे आपल्याला कळ्या पडायला फार सोपं जाणार आहे. आता हे बारीक गॅसवरती चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी एका वेळी सगळं पीठ नाही घातलं, थोडं थोडं करत घातलं आहे, त्याच्यामुळे आपल्या याच्यात गाठी जास्त पडत नाहीत. आता आपल्या ह्या उकडीला चांगला चटका बसत आहे, तुम्ही बुडबुडे बघू शकत असाल. आता एकदम छान मिक्स करून घेऊयात, म्हणजे कोरडं पीठ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे पळीने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यावरती आपण 2 मिनिटाला झाकण घालून ठेवणार आहोत आणि 2 मिनिटानंतर गॅस बंद करून झाकण तसंच ठेवायचं आहे. म्हणजे जी आतली गरम वाफ असते त्या वाफेवरती आपलं पीठ चांगलं उकडून निघतं, एकदम सॉफ्ट बनतं. जेवढं जास्त हे उकडलं जाईल तेवढं आपलं मोदकाची पारी छान आपल्याला करता येणार आहे, एकदम सॉफ्ट बनणार आहे. तर मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे. मीठ ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण थोडी चव छान येते पारीला. आता 2 मिनिट झाकण घालून 2 मिनिट मी गॅस बंद करून ठेवला होता. आतमध्येच ती वाफ चांगली मुरू दिली आहे आणि त्यानंतर परातीत काढून घेतलं आहे. आणि आपल्याला इथे पळीच्या मागच्या साईडने किंवा ग्लासच्या खालच्या साईडने किंवा तांब्याने आपण हे पीठ चांगलं खलून असं एकजीव करून घेऊ शकतो. इथे एकदम गरम पीठ असल्यामुळे आपल्याला हातानेही मळता येत नाही आता सध्या.
तर गरम आहे तो पण आपण एकजीव करून घेऊयात आणि एकदा ते थोडं कोमट झालं की पाण्याचा हात लावत लावत एकदम छान असं मळून घ्यायचं आहे. आता एक छोटासा लिंबूच्या आकारापेक्षा छोटा गोळा घेतला आहे मी आणि त्याची आपल्याला अशी पारी बनवायची, वाटी बनवायची, एकदम पातळ वाटी बनवायची आहे. आणि जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही इथे कळ्या पाडून घेऊ शकता. काही जण सुरीच्या मागच्या साईडने, काही चमच्याने किंवा काहींनी आता अशी चिमटीने करून घेतात किंवा आजकाल बाजारामध्ये साचे देखील मिळतात, त्याच्याने सुद्धा कळ्या छान पडतात. जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही कळ्या पाडून घ्या. तर मोदकासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारण व्यवस्थित बनलं पाहिजे आणि आपलं जे पीठ आहे त्याची उकड चांगली झाली पाहिजे. तर इथं मी मोदक बनवून घेतले आहेत आणि प्रत्येक मोदकावर मी एक केसाचा धागा लावला आहे आणि 10 मिनिटंच उकडून घ्यायचे, जास्त उकडले की मोदक मोडतात.